गेल्या पंच्याहत्तर वर्षात ओबीसीनं हा अन्याय होत आहे, त्याच्यातला अजून एक आजचा ताजा नवीन एक अनुभव. आपण न- अहमदनगरमध्ये लावलेले होर्डिंग उतरवण्याचं बळजबरीने उतरवण्यात येत आहे. परमिशन पण त्यांनी द्यायची, परमिशन पण त्यांनीच कॅ कॅन्सल केली. अहमदनगरमध्ये लावलेले होर्डिंग, ओबीसींचे होर्डिंग उतरवण्यात येत आहे. ओबीसींचे होर्डिंग, जाहिराती पण नाही करायच्या ओबीसींनी. जाहिराती तर सोडा, पु- पुढं जाऊन आपल्याला निवडणुकीला उभं राहायलासुद्धा हे बंदी घालतील. तुम्ही कुठंच, तुम्हाला कुठंच ठेवायचं नाही. येणाऱ्या काळात तुम्हाला जिवंतसुद्धा नाही ठेवायचे, जगायलासुद्धा तुम्हाला काही संधी नाही भेटायची. तुम्हाला श्वास घेतानासुद्धा यांना विचारून श्वास घ्यावा लागेल.
बरं का, ऐका, हा ऐका जर, शांतपणे ऐका. पत्रकार चौकातून इकडे आपण तिकडे जातो ना.
आता घे, घे, आता घे, शेवट घे.